Pachora तालुक्यातील आंबेवडगाव शिवारात असलेल्या PCK cotton जिनिंगमध्ये दिनांक 9 जानेवारी गुरुवार रोजी मध्यरात्री अचानक कापसाच्या साठवलेल्या गठाणींना आग लागल्याची घटना घडली. या आगीत जिनिंग मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास जिनिंग परिसरातून धुराचे लोळ व आगीच्या ज्वाळा दिसताच परिसरात एकच खळबळ उडाली. आग लागल्याची माहिती मिळताच Pachora नगरपालिका अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कापूस अत्यंत ज्वलनशील असल्याने आग वेगाने पसरत होती. त्यामुळे आग इतर साठा व यंत्रसामग्रीपर्यंत पोहोचू नये यासाठी अग्निशमन दलाचे युद्धपातळीवर आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याचे फवारे, फायर ब्रिगेडचे बंब तसेच स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आता 2 वाजेच्या सुमारास सुरू असल्याचे दिसून येत आहे. मात्र मोठ्या प्रमाणात साठवलेल्या कापसांमुळे आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न दीपक पाटील, फिरोज खान, राजू भोसले, अनिल बागुल, राजेश कटारे याकडून सुरू आहेत. या आगीमुळे जिनिंगमधील कापसांच्या अनेक गठाणी जळून खाक झाल्या असून नुकसानीचे नेमके आकडे आग पूर्णपणे आटोक्यात आल्यानंतर समोर येणार आहेत. आग लागल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. कोणत्या कारणामुळे आग लागली असावी याचा तपास संबंधित यंत्रणांकडून केला जाणार आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. मात्र या आगीमुळे जिनिंग मालकासह परिसरातील शेतकरी व व्यावसायिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपासानंतरच आगीमागील खरे कारण स्पष्ट होणार आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.